नमस्कार, मी रुपाली, Rupam रेसिपीजमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर आपला आजचा व्हिडिओ खास माझ्या मैत्रिणी आहेत ज्या food बिझनेस करतात तर त्यांच्यासाठी आहे. तर पस्तीस ते चाळीस लोकांसाठी आपण यामध्ये पाहणार आहोत पुलाव, व्हेज कोल्हापुरी, बटाटे वडे आणि जे Recipe मी दाखवलेलं नाही आहेत केलेल्या त्याचं मेजरमेंट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देणार आहे. चला मग आपण बनवूयात सुरुवातीला व्हेज कोल्हापुरी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बटाटे वडे किती लागतील किंवा पुलाव किती बनवायचा, व्हेज कोल्हापुरी किती बनवायची, चपाती किती लागणार आहेत आणि आपण एक किलोचे गुलाबजाम बनवलेले आहेत त्याची Recipe तर ऑलरेडी आपल्या चॅनलवर अपलोड आहे. जे रव्याचे गुलाबजाम मी दाखवलेले आहेत तेच गुलाबजाम आपण या व्हिडिओमध्ये बनवलेले आहेत. चला मग सुरुवातीला आपण बनवून घेऊयात व्हेज कोल्हापुरी. तर व्हेज कोल्हापुरीची आपण सुरुवातीला ग्रेव्ही बनवून घेऊया. तर त्यासाठी दोन पळ्या आपण तेल घालूयात. मोठ्या पळ्या मी घेतलेल्या आहेत. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण घालूयात गरम मसाले. तर दोन तुकडे आपण घातलेले आहेत दालचिनीचे. गरम मसाल्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तीन घातलेले आहेत चक्री फूल, दोन घातलेले आहेत मसाला वेलची, एक चमचाभर लवंग आणि एक चमचाभर आपण घालूया मिरी. मसाले चांगले तेलामध्ये परतल्यानंतर त्याच्यामध्ये घालूया दोन चमचे धने, दोन चमचे घालूया जिरे आणि एक दहा ते बारा आपण घातलेले आहेत बेडगी मिरची. हे सगळं परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालूया तीन चार चमचे खसखस, तीन चार चमचे पांढरे तीळ आणि हे सर्व छान भाजून घेऊया तेलामध्ये. आणि आता घालूया कांदा. तर कांदा मी घेतलेला आहे दोन किलो. तो दोन किलो कांदा आपण छान आता तेलावरती परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला लाल झाल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचं आहे पन्नास ग्रॅम आलं आणि साठ ते सत्तर ग्रॅम लसूण आणि घेऊया ओलं खोबरं. तर एक नारळ मी अख्खा मोठा ओलं खोबरं घेतलेलं आहे खिसून, ते पण आता छान परतून घेऊयात. हे सर्व साहित्य परतून झाल्यावरती आपण सगळ्यात शेवटी टोमॅटो परतायचा आहे. टोमॅटो थोडंसं सॉफ्ट करून घ्यायचं आहे. थोडंसं तेल घालूया आणि टोमॅटो पण आपण चांगले परतून घेऊयात. आता हे सगळं परतून झाल्यानंतर आपण थंड होऊन द्यायचं आहे आणि अगदी बारीक आपण त्याला वाटून घ्यायचं आहे. आता आपण या सर्व भाज्या घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये अर्धा किलो आपण घेतलेला आहे पनीर, तीनशे ग्रॅम घेतलेली आहे बीन्स, तीनशे ग्रॅम घेतलेली आहे गाजर, तीनशे ग्रॅम घेतलेली आहे ढोबळी मिरची आणि अर्धा किलो घेतलेला आहे फ्लावर आणि अर्धा किलो घेतलेला आहे ग्रीन पीस. ग्रीन पीस म्हणजे फ्रोझन वाटाणा.
एक एक करून सर्व भाज्या आपण तळून घेऊयात. आपण जो हा सर्व स्वयंपाक बनवलेला आहे तो पस्तीस ते चाळीस लोकांसाठी आहे. तर त्यामध्ये आपल्याला कणिक किती लागेल किंवा चपात्या किती लागतील, तर साडेतीन किलोची आपल्याला कणिक लागणार आहे. कारण आपण जे पदार्थ बनवलेले आहेत व्हिडिओमध्ये, पुलाव, बटाटे वडे आहेत, गुलाबजाम आहेत, त्याला अंदाज धरूनच आपल्याला साडेतीन किलोची कणिक लागणार आहे. म्हणजे एका किलो कणकीमध्ये आपल्या तीस ते बत्तीस चपात्या होतात, त्यानुसार आपण साडेतीन किलोची कणिक घेतलेली आहे. असं नेहमी नसतं की साडेतीन किलोचीच पस्तीस लोकांना कणिक लागेल, तसं नसतं. कारण आपण जेवढे पदार्थ ठेवणार आहोत, काय काय मेनू ठेवणार आहोत, ह्याच्यावर डिसाईड होतं की आपल्याला चपात्या किती बनवायच्या. तर त्यानुसारच मी तुम्हाला आज ह्या व्हिडिओमध्ये साडेतीन किलोची कणिक सांगितलेली आहे. सगळ्यात शेवटी पनीर तळायचं आहे आपल्याला आणि पनीर खूप तळून घ्यायचं नाही आहे. पनीर जास्त तळून घेतलं तर कडक होईल. अगदी हलकंसं पनीर आपण तळून घेतलेलं आहे. आपण ग्रेव्हीसाठी जे साहित्य घेतलेलं आहे ते पण वाटून घेतलेलं आहे छान. आता एका कढईमध्ये आपण तेल घालूया. तर तेल मी घातलेलं आहे तीनशे ग्रॅमपर्यंत, जसं लागेल तसं आपण तेल त्याच्यामध्ये घालायचं आहे. तर पस्तीस चाळीस लोकांना कमीत कमी आपल्याला एक किलोपर्यंत तेल लागतं सर्व भाज्या वगैरे तळण्यापासून. आता ह्याच्यामध्ये एक चमचाभर जिरे घातलेली आहे मी आणि तमालपत्रच घातलेलं आहे. थोडंसं वाटण घालून आपण त्याच्यामध्ये घालूयात दोन चमचे लाल मिरची पावडर. तर ही मिरची पावडर तिखट आहे म्हणून मी दोन चमचेच वापरलेली आहे. एक चमचा घालूया हळद. मसाला छान परतून झाल्यानंतर आपण जे वाटण वाटून घेतलेलं आहे ते घालूया आणि त्याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊया. वाटण छान परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण ज्या भाज्या तळून घेतलेल्या आहेत त्या घालूया. भाज्या चांगल्या परतल्यानंतर त्याच्यामध्ये घालूया मीठ. तर मीठ आपल्या चवीनुसार आपण घालायचे. तर सुरुवातीला मी तीन चमचे मीठ घातलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी घालूयात. तर गरम पाणीच घालायचं आहे.
पाणी घालून छान एक उकळी आणून देऊया. टेस्ट करून पाहायचं आहे, मीठ जर लागलं तर आपण परत त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. आपल्या भाज्या तळलेल्याच असतात, त्यामुळे जास्त आपल्याला शिजवायची गरज लागत नाही. उकळी आली की गॅस बंद करू आणि त्याला आपण वरून तडका देऊयात. तर तेल घेतलेलं आहे मी. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये ठेचलेला लसूण घातलेला आहे. लसूण चांगला लाल होऊन द्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये घालायच्या आहेत लवंग्या मिरच्या. एक चमचा घालूया बेडगी मिरची आणि हा तडका आपण जी भाजी तयार केलेली आहे त्याच्यावर घालूया. वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तडका दिला की झाकण ठेवूयात. तर ही आपली व्हेज कोल्हापुरी तयार झालेली आहे. भाजी तयार झाली की आपण पीठ मळून ठेवूयात. तर साडेतीन किलोचं आपण कणिक घेतलेली आहे, तुम्हाला मी सांगितलेलंच होतं. तर ते पीठ मळून ठेवायचं आहे. साडेतीन किलोला आपल्याला कमीत कमी तीन साडेतीन चमचे तरी मीठ लागतं. आता आपण पुलाव बनवायला घेऊया. तर पुलाव बनवण्यासाठी एका पातेल्यामध्ये आपण तेल गरम करण्यासाठी ठेवूया आणि मी वाटण्यासाठी पुदिना घेतलेला आहे, लसूण आणि आलं. आणि मी जे सर्व साहित्य वापरणार आहे त्याचं सर्व प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. हा बासमती आपण तांदूळ घेतलेला आहे. तो दोन किलोचा आपल्याला पुलाव बनवायचा आहे. तर दोन किलो तांदूळ आपण अर्धा तास भिजून घेतलेला आहे. ग्रीन पीस घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेले आहेत, हिरवी मिरची, उभे चिरलेले कांदे, फ्लॉवर, गाजर, बीन्स, ढोबळी आणि पनीर. तेल चांगलं गरम झालं की आपण त्याच्यामध्ये घालूयात तमालपत्र, दोन तीन तुकडे दालचिनीचे, एक दहा बारा मिरी, लवंग, चक्री फूल, दोन तीन चक्री फूल मी घातलेले आहेत, सात ते आठ आपण घालूया हिरवी वेलची. आता त्याच्यामध्ये घालूया हिरवी मिरची उभी चिरलेली, दोन चमचे आपण घालूया जिरे आणि पातळ उभा चिरलेला कांदा. छान परतून घेऊया. आता घालूया आलं लसूण पुदिन्याचं जाडसर वाटण. ते पण चांगलं परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालूया टोमॅटो. टोमॅटो परतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालूया ग्रीन पीस.
आणि एक एक करून सर्व भाज्या आपण त्याच्यामध्ये घालून देऊया आणि छान तेलावर परतूया. भाज्या चांगल्या परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालूया पनीर. पनीर अगदी हलक्या हाताने आपल्याला परतायचं आहे. आता घालूया आपला घरचा बिर्याणी मसाला दोन चमचे. तुम्ही कुठल्याही कंपनीचा बिर्याणी मसाला वापरू शकता. फक्त पुलावसाठी वापरणार असाल तर तुम्ही एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला वापरा, त्याचा कलर असा लाल येत नाही, कारण पुलावचा कलर आपल्याला लाल नको आहे, पांढरटच हवा आहे. आणि आता घालूया दोन चमचे आपण काळं मीठ, दोन चमचे घालूया साधं मीठ. तर सुरुवातीला भाज्या परतताना आपण एवढं मीठ घातलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये घालूया आपण एक वाटी दही. दही घातल्यामुळे तांदळाला शाईन येते आणि पुलावची टेस्ट पण वाढते, म्हणून मी दही वापरते. तांदूळ पण आपल्याला छान परतून घ्यायचा आहे, अगदी हलक्या हाताने परतायचा आहे, तांदळाचा तुकडा होऊ द्यायचा नाही आपल्याला. आणि आता ह्याच्यामध्ये घालूया गरम पाणी. तर दोन किलो तांदूळ मी घेतलेला आहे, त्यासाठी चार लिटर पाणी मी घातलेलं आहे. तुमच्याकडे जो तांदूळ आहे त्या तांदळाच्या अनुसारच तुम्ही पाणी घाला. मी जो तांदूळ वापरते त्याला चार लिटर पाणी लागतं, म्हणून मी चार लिटर पाणी घातलेलं आहे. तर टेस्ट करून बघायचे आहे, मीठ लागलं तर त्याच्यामध्ये परत एकदा मीठ घालायचं आहे. तर आता छान उकळी आणून द्यायची आहे. मी नेहमी तुम्हाला सांगत असते की ज्यावेळेस पुलाव किंवा मसाले भात तुम्ही सुरुवातीला बनवत असाल तर त्यावेळेस फुल फ्लेमवर आपल्याला छान उकळी आणून नंतर मीडियम करून झाकण ठेवून आपल्याला पुलाव छान शिजून द्यायचा असतो. वरून थोडंसं आपण काजू आणि मनुके घातलेले आहेत, कोथिंबीर घातलेली आहे, पुदिना घातलेला आहे. तर अशा पद्धतीने आपला पुलाव झालेला आहे तयार. थोडंसं साजूक तूप पण घालायचं आहे.
आता बटाटे वडे बनवूयात. तर दीड किलोचे बटाटे वडे मी बनवणार आहे. आपण ज्यावेळेस कार्यक्रमासाठी बटाटे वडे बनवतो तर त्याची साईज छोटी असते. दीड किलो बटाट्यांमध्ये आपल्याला नव्वद एक बटाटे वडे बनवायचे आहेत. त्यासाठी हिरवी मिरची, लसूण, बडीशेप, जिरे, आलं, धने ह्याचं वाटण मी घेणार आहे. अगदी जाडसर वाटण वाटायचं आहे. आता बटाटा आहे तो चांगला स्मॅश करून घ्यायचा आहे अगदी मऊ. आता एका कढईमध्ये थोडीशी मोहरी घालूया, हिंग घालूया, कढीपत्ता आणि हे वाटलेलं जाडसर वाटण. मिरचीचा अंदाज तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता घालूया अर्धा पाऊण चमचा हळद. मिरची चांगली परतून झाल्यानंतर गॅस बंद करूया आणि त्याच्यामध्ये बटाटा घालून छान मिक्स करून घेऊयात. पस्तीस चाळीस लोकांसाठी आपल्याला नव्वद एक वडे तयार करायचे आहेत. आता एक दीड चमचा आपण घालूयात मीठ आपल्या आवडीनुसार. ह्याच्यामध्ये आता घालूया पुदिना आणि कोथिंबीर बारीक चिरलेली. छान मिक्स करून आता ह्याचे छोटे छोटे वडे तयार करून घेऊयात. अगदी छोटे छोटेच वडे मी बनवणार आहे एवढ्या साईजचे. तर नव्वद एक वडे मी ह्याच्यापासून बनवणार आहे. अशा प्रकारे मी वडे बनवून घेतलेले आहेत. आता बेसन पीठ घेतलेले आहे अर्धा किलो आणि त्यामध्ये एक वाटीभर मी रवा घेतलेला आहे अशा पद्धतीने भिजून. तर एक तासभर मी रवा भिजवून ठेवलेला होता. आता तो पण या पिठामध्ये घालूयात. रवा घातल्यामुळे वडे आहेत ते कुरकुरीत राहतात. एक चमचाभर मीठ घालूया. छान एकजीव करून घेऊयात आणि पीठ आहे ते छान फेटून घेऊया अशा प्रकारे. अगदी पाव चमचा मी सोडा घातलेला आहे खायचा. गरम तेल घातलं तरी चालतं. अगदी कडकडीत तेल घालायचं त्याच्यामध्ये एक पळीभर मोठी. थोडेसे पापड तळून घेऊयात. तर हे विकतचेच पापड मी तळलेले आहेत आणि आता वडे तळून घेऊयात.
तर अशा प्रकारे आपण बटाटे वडे पण तयार करून घ्यायचे आहेत. तर आजचा सर्व मेनू आपला तयार झालेला आहे. सर्व बटाटे वडे अशाच प्रकारे आपण तळून घ्यायचे. तर आजचा आपला मेनू होता पुलाव, व्हेज कोल्हापुरी, कोशिंबीर, पापड, बटाटे वडे, चपाती आणि गुलाबजाम. कोशिंबिरीचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देणार आहे आणि गुलाबजामची लिंक पण देणार आहे. मी एक किलोचे गुलाबजाम कसे बनवायचे त्याचा व्हिडिओ बनवलेलाच होता, तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, ते पाहू शकता तुम्ही. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला मग अशा छान छान डिलिशियस Recipe घेऊन भेटूया पुढच्या भागामध्ये.